ज्यांच्या मनगटात बळ होतं, ज्याच्या छातीत वाघ होता, आज तोच तरुण नशेने गुंग होऊन आपल्याला गटारात पडलेला दिसतोय. नमस्कार, माझे नाव शिवराज सुभाष पवार. माझ्या शाळेचे नाव श्री गणेश विद्यालय. विषय मांडतो नशेच्या आहारी गेलेली तरुणाई. आज मी जिथे उभा आहे, ज्यावर भाषण करणार आहे, तिथे मला तरुणांबद्दल एक खंतता व्यक्त होते. आपला भारत देश जगातील सर्वात मोठा तरुणांचा देश म्हणून ओळखला जातो, परंतु आज मी जर इकडे तिकडे बघितले तर मला एक प्रश्न पडतो, माझ्या मनात खंतता निर्माण होती की हा देश तरुणांचा आहे की व्यसनियांचा आहे. आज ज्या तरुणांनी तिरंगा ध्वज हातात फडकायला हवा होता, तेच हात आज त्या हातामध्ये अंमली पदार्थ, इंजेक्शन, सुया का? ज्या डोळ्यांनी महासत्तेचं स्वप्न बघायला पाहिजे होतं, त्या डोळ्यांमध्ये आज त्या डोळ्यांमध्ये आज व्यसनाची आग का? आज अध्यक्ष महोदय, नशा एक स्लो पॉयझनिंग आहे. अध्यक्ष महोदय, नशा एक स्लो पॉयझनिंग आहे. ती आधी सवय लावते, मग गुलाम बनवते आणि नंतर जीव घेतल्याशिवाय राहत नाही. आजचा आमचा तरुण स्वॅग किंवा फॅशन म्हणून सिगारेट पेटवतो, पण त्याला हे कळत नाही तो सिगारेट नाही पेटवत तर त्याच्या आयुष्याची राख करतोय. तर मित्रांनो, मुलं म्हणतात, लोक म्हणतात की टेन्शन आहे म्हणून व्यसन करतो. कसलं टेन्शन? छत्रपती शिवाजी महाराजांना टेन्शन नव्हतं का स्वराज्य स्थापित करत असताना? महाराजांनी अनेक गडकिल्ले जिंकले, पण कुठल्याही गडाला स्वतःचं नाव दिलं नाही. महाराजांवर अनेक संकट आले, परंतु कधी व्यसनाच्या आहारी गेले नाही. महाराज माझ्या राजाच्या राज्यात स्त्रियांना पन्नास टक्के आरक्षण होते तर शंभर टक्के संरक्षण होते, शंभर टक्के संरक्षण होते. स्त्रियांवर अन्याय अत्याचार करण्याचे हात पाय कलम करण्याचा आदेश माझ्या राजाच्या राज्यात होता. मी एकदा पाच किलोमीटर धावणाऱ्या खेळाडूला विचारले, का रे बाबा तू जिंकला, याचं रहस्य काय आहे? तो म्हणाला, मी थांबलो नाही. आयुष्यामध्ये संघर्ष करायला शिका, संघर्ष करता आला पाहिजे. अडचणी येतील पण आपल्याला थांबायचं नाही, कुठेही थांबता आलं नाही पाहिजे. ज्या आईने तुम्हाला नऊ महिने नऊ दिवस त्रास भोगून तुम्हाला जन्माला पाठवलं, त्या आईच्या डोळ्यातील अश्रू तुम्हाला दिसत नाही का? ज्या वडिलांनी फाटलेले कपडे घालून तुम्हाला शिकवलं, त्या वडिलांची किंमत फक्त एकदा ड्रग्स ड्रग्सच्या पाकिट एवढीच उरली आहे का? ज्या म्हणजे मित्रांनो, व्यसन तुम्ही करता व मरण सोसतं तुमचं कुटुंब. म्हणून मित्रांनो, हे वय व्यसनाचं नाही, तर हे वय आहे तुमचा इतिहास घडवण्याचं. तुम्हाला व्यसन करायचं आहे तर अभ्यासाचं करा, व्यसन करायचं आहे तर तर तुम्हाला व्यसन करायचं आहे तर तुमच्या आईवडिलांच्या डोळ्यात अभिमान निर्माण होईल याचा करा. अरे काय प्रकरण आहे हे? वडिलांनी मोबाईल घेण्यासाठी पंचवीस हजार दिले नाही म्हणून मुलाने आत्महत्या केली. अरे तुम्हाला जर मोबाईल घ्यायचाच आहे तर स्वतःच्या जिद्दीवर घ्या. पंचवीस हजार काय पाच पाच लाखाचा मोबाईल घ्या. तुमच्या घरच्यांना सुद्धा अभिमान वाटला पाहिजे की माझ्या मुलाकडे माझ्या मुलाकडे पाच लाखाचा मोबाईल आहे आणि त्यांची छाती अभिमानाने फुलली पाहिजे. हे जीवन आपलं आयुष्य सांभाळायचं आहे, आपल्याला ध्येय संघर्ष करायचा आहे, मागं सरायचं नाही. मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो जेणेकरून तुम्हाला कळेल की व्यसन किती वाईट आहे. एकदा एका एक साधू होता आणि एक राजा होता. राजाला वाटलं हा साधू लहानपणापासूनच धर्माचं पालन करतो, आपण याचा धर्म भंग करूया. त्यावेळी राजाने त्याला दरबारामध्ये बोलवलं आणि सांगितले, तुझ्यासमोर या तीन वस्तू ठेवलेल्या आहे, एकीकडे दारू, एकीकडे मांस आणि एकीकडे स्त्री.
तू कशाला निवडशील? तू जर कशालाच नाही निवडलं तर तुला मृत्यूदंड ठोकवण्यात येईल. तर तो म्हणाला की आपण स्त्रीला तर आई मानतो, मांस खाल्ला तर माझा धर्म भंग होईल आणि मी जर दारू पिला तर हे काय आहे, हे पाणीच आहे. त्याने दारू पिली. दारू पिल्यानंतर त्याला नशा आली आणि त्याने मांस खाल्लं. नंतर स्त्रियांवरही अन्याय अत्याचार केला, त्याचा पुरा धर्म भ्रष्ट झाला. म्हणजे एक व्यसन तुम्हाला तुमची अख्खी जिंदगी राख करू शकते, हे ध्यानात ठेवा मित्रांनो. आपला भारत देश हा जगातील मोठा सर्वात मोठा लोकशाही असलेला देश आहे. या भारत देशाला आपल्या पुढे न्यायचं आहे. या भारत देशाचे आपण भवितव्य आहे. शेवटी आता आता एवढंच म्हणन, शेवटी आता आता एवढं म्हणन, मोक्याखाना उद्ध्वस्त करा, ग्रंथालय उभे करा. मोक्याखाना उद्ध्वस्त करा, ग्रंथालय उभे करा, हाती बॉटल फेकून द्या आणि ध्येयाची मशाल धरा आणि ध्येयाची मसा मशाल धरा. शेवटी तरुणांना एकच संदेश देतो की व्यसन सोडा, आयुष्य जोडा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.